धुळे शहर टॅक्सी मालक चालक संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 13/11/2022 रोजी 13 नोव्हेंबर रोजी धुळे शहर टॅक्सी मालक व चालक संघटना धुळेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने आजी माजी सदस्य, अध्यक्ष, संपूर्ण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी यावेळी अध्यक्ष शिवाजी शेंडे, उपाध्यक्ष भरत शर्मा, खजिनदार शैलेश जगताप, सेक्रेटरी छोटू पाटील, कार्याध्यक्ष किशोर चौधरी, सदस्य भारत पाटील, कमलेश चौधरी, प्रवीण निकम, विशाल पवार, संदीप आव्हाडे, नितीन पाटील, रतन बाबर, सिकंदर शहा, देवीदास मासोडे आदी सर्वच संपूर्ण संचालक मंडळाची अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, कार्याध्यक्ष अशा पद्धतीने या ठिकाणी निवड करण्यात आली. तर येत्या काळात धुळे टॅक्सी मालक व चालक संघटनेच्या वतीने विविध समाजहित उपक्रम देखील राबविण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर धुळे शहर टॅक्सी मालक चालक संघटनेच्या वतीने या ठिकाणी ग्राहक जनतेसाठी, प्रवासी ग्राहकांसाठी विविध उपाययोजना धुळे शहर टॅक्सी मालक चालक संघटनेच्या वतीने ग्राहक प्रवासींसाठी या ठिकाणी सोयी सुविधा पुरवल्या जातील. त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अनेक समाजहित उपक्रम देखील राबविण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, या ठिकाणी येणाऱ्या प्रवासी ग्राहकांसाठी संपूर्ण प्रवासाची व्यवस्था या ठिकाणी या संघटनेच्या मार्फत करण्यात येत असते. त्याप्रमाणेच येत्या काळात देखील या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी ग्राहक प्रवासींसाठी सुविधा पुरवल्या जातील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं स्वागत देखील या ठिकाणी करण्यात आले व अतिशय जल्लोषात या ठिकाणी नवीन कार्यकारिणीचे स्वागत करण्यात आले. यावेळेस फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
चालक मालक संघटना तर्फे आमचे खजिनदार कैलास भाऊ जगताप यांची सुद्धा बिनविरोध निवड करण्यात आली. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन सर्व सदस्यांतर्फे.
धुळे शहर टॅक्सी युनियनचे नवनिर्वाचित सेक्रेटरी आणि कार्यकारी सदस्य कमलेश भाऊ चौधरी आणि चंद्रकांत पाटील यांचं धुळे शहर टॅक्सी युनियनतर्फे हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
भरत शर्मा झाला का?
उपाध्यक्ष.
आणि अध्यक्ष?
शेंडे, शिवा शेंडे अगोदर. सर चालू चालू.
दादा, चालू काय व्हिडिओ शूटिंग? ठीक आहे का?
हां, दुसरी लावू का?
13 नोव्हेंबर 2022 आज आमची धुळे शहर टॅक्सी चालक मालक संघटनाची नवीन कार्यकारिणी निवड होती. त्या अनुषंगाने सर्व सदस्यांनी माझ्यावर विश्वास दाखवत मला सदस्यासाठी सर्वांनी वोटिंग केली, निवड केली. त्याबद्दल मी सर्व धुळे शहर टॅक्सी चालक मालक संघटना यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यांची निवड करण्यात आलेली आहे. तसे सर्व सदस्यांतर्फे भरत शर्मांचं अभिनंदन करण्यात येते. भरत शर्मा यांचं.